हां, सुया वावलेल्या आहेत का?
हो.
कापड गोटा घेतलाय का दोन्ही?
परत एकदा फोन लावतो त्याला.
गोटा.
हां, दोन्ही गोटा म्हणजे हे याला गोटा म्हणतात, ती जर आहे ना त्याला गोटा म्हणतात.
हे.
हां, बरं ठीक आहे, तुरा आहे ना आणि
तो दूर आहे.
तुम्ही काल शिवत होता तेच आहे. अजून तिकडं आहे.
राहू दे, चालतंय ना, काय हरकत नाही.
एक दोन चार.
एक करून दाखवतो फक्त कसा करायचा. आणि हे केलेले का मोदक?
हम्म.
दे इकडं. याला काय झालं?
छोटं झालं हो. बरोबर आहे. कुणाचं आहे बघ.
कात्री चांगली कात्री दे, काळी कात्री दे होता, लागलच असं नाही.
हो, त्यांची. अगं दिसते असं इथं कलर सोपा आहे. सोबत करून करायचं हळूहळू.
बघू, ते लावण्यापासून दे ना. हां हां, इकडं सुई याला ओवलेली आहे का? आणि झाले शिवून.
सुई कुठलीच नाही खाली.
राहू दे, कापून टाकतो मी. नाही बाई, लागेलच ना सुई. चला ठीक आहे, मोबाईल दुसरीकडे कुठली तरी बाबा. बरं, काल आपण कमळ बघितलं, एक पट्टी गोल्डन, एक पट्टी ऑरेंज, एक पट्टी गोल्डन, एक पट्टी ऑरेंज, फक्त हे एकसारखं आलं पाहिजे.
हो.
आता कमळ लावून झाल्यानंतर हे जे शेवटचं आहे, हे शेवटचं हे असं धरायचं, इथे गडी मारायची, याच्यावर बरोबर ठेवायचं, लक्षात येत आहे का? नंतर हे आतमध्ये इथून टाका मारायचा, नंतर हे इथं धरायचं, हे मागं ओढायचं, आलं लक्षात? टाईट होतं. हे टाईट झाल्यानंतर मग हे अंतर सेम घेऊन हे पक्क करायचं. याची किनार शिवली गेली पाहिजे, म्हणजे चांगलं दिसतं. हे झाल्यानंतर याची गाठ मारून टाकायची कुठंतरी दोऱ्याची, म्हणजे ते निघू नये म्हणून. गाठ कशी मारतोय बघा, टाक्यामधनं घेतलं,
या लवकर, पटकन या, लवकर या, लवकर या.
हे कट करून टाकायचं जे नको आहे ते. कमळ झाल्यानंतर हे जे हे फुल टाईट करायचं. त्याला आपण काय म्हणतो, मोदक म्हणतो. मोदक मोदक जेवढा टाईट कराल तेवढा जिरेटोप चांगला पक्का बांधला जातो.
आता घेऊ का?
हा मोदक हे जे आहे सेंटर, याचा सेंटर तुम्हाला जर नजरेच्या अंदाजात येत नसेल तर टेपने मोजायचा इथून इथे, त्याचा सेंटर काढायचा, बरोबर सेंटरच्या लाईनमध्ये इथे घ्यायचा आणि हे टोक जिथं संपते तिथे हा मोदक शिवून घ्यायचा आणि हा पक्का शिवायचा, कारण या मोदकाभोवती आपण सगळं गुंडाळणार आहोत. हा बरोबर सेंटरला आला पाहिजे या लाईनमध्ये. नंतर हा जो तुरा आहे हा बरोबर सेंटरला, म्हणजे याची असा सरळ आला पाहिजे. हा इथे शिवून घ्यायचा. तुरा शिवताना सुई घुसत नाही तुऱ्यामध्ये, ती बाहेरनं काढायची, बाहेरनं काढायची आणि मग आत घालायची. तुरा पण पक्का शिवून घ्यायचा, हल्ला नाही पाहिजे. तुरा लावून झाल्यानंतर सेंटर चेक करायचा, बरोबर सेंटरला आहे का, आलेलं आहे. ते झाल्यानंतर हे जे आपण काल करून घेतलेलं आहे याला आपण मराठीत लोळी म्हणतो, बाकीच्या भाषेत काय म्हणत असतील ते असतील. ही साधारणपणे एका जिरेटोपला 18 फूट लागते. हे आणि गोटा, तर याला म्हणतात गोटा, गोटालेस. हे टोक जे आहे हे इथून मागच्या बाजूने या तुऱ्याला पूर्ण गुंडाळून घ्यायचं असं आणि इथे टाका मारायचा या टोकाला. पहिलं टोक घट्ट शिवून घ्यायचं, हल्लं नाही पाहिजे ते. नंतर हे जे गोटा आहे हा आपण खालून वर घेणार आहोत, खालून वरच्या बाजूला, म्हणजे असा ही दिशा पकडून टाका मारून घ्यायचा.
हे झाल्यानंतर खालून वर,
इथं बसा आणि इथं बसून
हा खालून वर घ्यायचा. हा पहिला गोल गुंडाळून घेतल्यानंतर हा मजबूत करून घ्यायचा, शिवून घ्यायचा, कारण याच्या भोवती परत आपण आता बाकीचं गुंडाळणार आहोत. तो पक्का शिवून घेतलं, एक मिनिट, इथे आलेलं नाही. नंतर तुम्ही एक तर टाके मारत शिवत जाऊ शकता किंवा एकदा गुंडाळत जाऊ शकता किंवा एकदम गुंडाळून घेऊन सुद्धा टाके मारू शकता. तर सुरुवातीला पहिले 2-3 जे लाईन्स आहेत ते आपण टाके मारून घेऊ, तिथून पुढे मग गुंडाळत जाऊ. हे याला जुळलं तर छान दिसतं. नंतर हे
बस.
मागची बाजू आहे ना ती वर वर चढवत जायची आणि पुढची बाजू जी आहे ती खाली उतरवत जायची, म्हणजे ते बरोबर पुरतं.
आता इथलं अंतर वाढवायचं पुढच्या बाजूचं. आता इथे अंतर जास्त पडलंय, इथे अंतर जास्त पडलंय ते मध्ये एक येईल. आता हे बरोबर एका खाली एक घ्यायचं. आता चढवायचं वगैरे काही नाही, आता प्लेन बसवायचं. हे असं फिनिशिंग आलं पाहिजे, चुरगळलेलं वगैरे काही असं शक्यतो नाही आलं पाहिजे. जिथं तुम्हाला वाटेल की आता हे हलतंय, एकसारखं बसत नाहीये, तिथं पटकन टाका मारून घ्यायचा. आता समजा इथं वाटलं की आपलं चढायला लागले आता थोडंसं, तर आपलं हलू नये, जे केलंय ते खराब होऊ नये म्हणून तिथं टाका मारून घ्यायचा.
शिकवतायत का सर?
टाका मारताना असा मारायचा की तो कळला नाही पाहिजे.
शूटिंग चालू आहे. बसा तिथे, बसा बसा बसा.
शूटिंग चालू आहे का?
बसा की, त्याला काय प्रॉब्लेम नाही.
बसा, पण बोलू नका.
काय तुम्ही येत नाही त्याच्यामध्ये, येताना फक्त हे एवढंच दिसतं शूटिंगमध्ये.
हां हां.
आलं? म्हणजे आता हे जे आपण केलंय ते हलणार नाही. परत उलट पुढचं.
आता इथं शिलाई आली, शिलाई आपल्याला मॅनेज करायची. आली ठीक आहे, नाही आली सोडून द्या विषय. याच्यावरून आपल्याला घेता आला असता, नाही घेता येते, बघू ट्राय करू. नाही होते मॅनेज, द्या विषय सोडून.
हे पहा, हे शेवटचं. तर यात काय अवघड असेल तर मला प्रश्न विचारा, मी तुमच्या शंका इथंच दूर करतो. यात काय अवघड आहे असं वाटत नाही. काय अवघड? फक्त हे शक्यतो जुळवायचा प्रयत्न करा. हे वरून खाली इकडं बारीक, नंतर मोठं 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 होत जातं. आता जिथं हे असं झालंय म्हणजे कमी जास्त कट झालंय तिथे आपण काहीच करू शकत नाही. ती कटिंगमधली मिस्टेक आहे. ॲडजस्ट कसं करायचं ते पण दाखवलं. मागं सरकवायचं, खाली सरकवायचं, परत सोडून द्यायचं, आपोआप ॲडजस्ट होतं. आता मला काय विचारायची गरज आहे का? असेल तर आत्ताच विचारा, म्हणजे मला माझं काम करायला बसायला. अस्तर लावायला मी ऑलरेडी शिकवलेले आहे, त्यामुळे त्याची काही गरज नाही.
आता कधी कधी एंडला हा लफडं येतो, अशा वेळी इकडच्या लोळ्या ज्या आहेत त्या खाली खाली सरकवायच्या आणि हे ॲडजस्ट करायचं. गेला टाका, हा जो इथला टाका दिसत गेला. या बा इथे बरोबर असं तिरकं झालेलं आहे, लक्षात आलं का?
हम्म.
आहे ना? आता हे आपण काय करायचं, हे तिरकं कापायचं. हे असं ठेवायचं आणि या बाजूने तिरकं. आलं लक्षात? आता तिरकं कापायचं. आलं लक्षात? लेवल. आणि नंतर हे उरलेलं आहे, हे याच्या आतमध्ये खोचून टाकायचं. म्हणजे हे डायरेक्ट ह्याच्या आत गेल्यासारखं वाटतं.
हॅलो.
हेलो.
हाँ, बोलिए.
हाँ यादव, उसको मैंने फोन किया था, आपने बोला था ना करने के लिए, और उसने वो कुरियर वाले ने आपने फर्नीचर उसने भी वाला बोला था कि आज 11 बजे तक आपको मिल जाएगा करके पार्सल.
हाँ हाँ. अभी तक नहीं मिला?
मैं कुछ करता हूँ, अभी तक नहीं मिला है. ओके, उससे रहने दो, उससे मुझे नहीं लगता है वो करेगा करके.
हाँ.
आप उससे आपके पैसे ले ले कुरियर का, वो आप ले लो उससे पैसे.
ठीक है, ले लेता हूँ.
ठीक है, क्योंकि मैं अभी किसी को भेजती हूँ वहाँ पर. मैं और उसको मैंने ऑलरेडी एक ड्राइवर अरेंज किया.
ठीक है, चलेगा.
मैंने उसको बोला कि मैं तुम्हें 500 पे करती हूँ, लेकर आ करके.
हाँ, तो वो तो पहले आपका हो जाता था अब तक.
क्योंकि अभी हम उसके तो अभी क्या उसने बोला ना कि भेजता है भेजता है करके, इसलिए मैं ठीक है, I was waiting.
हम्म. ठीक है, कर देता हूँ.
और मुझे ड्राइवर भी मिलना चाहिए था ना. और मैंने एक अरेंज किया उसको, मैंने बोला है कि जाकर लेकर आ करके.
हाँ हाँ.
मैं उसको 500 पे करती हूँ और क्या करूँ.
हाँ,
मुझे चाहिए तो चाहिए तो चाहिए नहीं, इसलिए मैंने बोला है आपको.
चलेगा चलेगा.
ओके, आप क्या करो, आपको जो भी कुरियर का 200 आप मुझे उसी नंबर मैंने जीपे किया ना, उसी नंबर पे जीपे करके रखो अभी.
हाँ हाँ. ठीक है, चलेगा, करता हूँ.
ठीक है, मैं किसी को भेजती हूँ, क्योंकि उससे नहीं होगा, मुझे नहीं लगता है उससे वो होगा करके.
ओके. ठीक है.
और आप नेक्स्ट टाइम ध्यान में रखना उसको, और ये कुरियर पे उसका मत देना.
नहीं, वो तो मैं पैसे वसूल कर लूंगा उससे, उसका कोई टेंशन नहीं.
ओके.
हाँ. ओके. ते झाल्यानंतर इथं गाठ मारून टाकायची आतमध्ये. हे असे लक्षात आलं का? झालं. आणि जे कमी जास्त होतं ना ते मग कटिंग करताना ते आपल्याला लक्ष ठेवावं लागतं, इथं कमी झाले, जास्त झाले.